आर्वी बघा, तिला इथं खेळायचंच नसतं, तिला वरतीच जायचं असतं. कुठे चालली? आ बॉल घेऊन चालता येईन का तुला? आर्वी बॉल माझ्याकडे दे आणि तू चल वरती गेल्यावर देते तुला. चल वर वर ब- चला. चल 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 चल, मी आले. चल, बॉल वरती ठेवलाय मी. चल वर टाकलाय, वर वर टाकलाय मी बॉल. आरवीला वाटलं माझा बॉल मम्माने खालीच ठेवला का काय, हाय ना आरवी? बघा बॉल दिसला तिला. पडशी आरवी हळूच. छान छान आहे ना? आणि चल मग वर. आता कशी चढणार ती बॉल घेऊन? अरे बापरे, हळूच आरवी. बापरे, बॉल बॉल खेळतीस ना? खेळ मग. अरे अरे अरे, ही कोणती मशीन होती? आरवीला काय माहिती, पण वरती खूप आवडतं खेळायला. इथे सगळं दिसतं ना तिला, इकडचं वातावरण वगैरे. खेळा आरवी. बॉल खाली टाक ना, आपण दोघी खेळू. मम्मा आणि आरवी खेळायला टाक ना खाली. आ देव बाप्पाच्या पाया पडायला चालली. पाया पड बाप्पाच्या. कशी पडती? तसं नाही, वाकून पड बरं पाया देवाच्या. देव बाप्पा. हा, हळदी कुंकू लाव डोक्याला. तुझ्या डोक्याला हळदी कुंकू लाव. कशी लावतीये बघा आरवी. ओके, आजू लाव, आजू लाव.
आर्वी आजू लाव ना, अजून लाव, व्यवस्थित लाव कुंकू, डोक्याला लाव कुंकू. बघू इकडे बघू. अरे बापरे, चला आता चला चला, पाया पडली आता. काय करते तिथे बसून? जय देव जय देव कर बरं. जय देव जय देव. हा आर्वी, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. हा चला आता चला. आर्वी काय करते ग तू?
चपाता चपाता
काय करती? चपाता करती. बर, अशी लाटती का? लाट पटा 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 पटा. पप्पाला द्यायची ना खायला? पप्पा कधी येतील? पुण्याला गेले चौकी आणा का? बर बर. हा तुला चौकी आणायची का? मी पप्पाला सांगितले ना चौकी आणायला. चपाती कर बरं छान छान कर, छान छान चपाती करावी. हा करा ह्याच्यावरती. हे बघा आरवीचं छोटं पोलपट लाटणं, त्याच्यावर आरवी चपाती करत असती. चपाती करती का भाकरी करती? कर अ ह्याच्यावरती आरवी चपा कर. हा लाटा छान छान भाजायची त्याला. मग आपण बघा किती छान करते आरवी चप्पा. आमची आरवी शुगलने. हा ना आरवी? आ चपाता भाजू? चप्पा झाली का आधी? त्याला चांगलं चप्पा गोल गोल कर, मग मम्मा तव्यावर भाजे ना, मस्त गोल गोल करायची. अगं अजून झाली नाही बाबू भाजायला, त्याला गोल गोल कर. तू कशी केली आहे चप्पा?